नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लायू या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन चालू दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न समिती समितीला तूर अवकाले चार हजार सहाशे चाळीस क्विंटल किमान दरा सहा हजार आठशे कमालदरा आहे सात हजार दोनशे साधारण राय सात हजार रुपये पुढील बाजार समिती आहे यवतमाळ आवाकलेली एकशे अठरा क्विंटल किमान दराय सहा हजार चारशे कमालदरा आहे सहा हजार नऊशे ऐंशी सर्वसाधारण रॉ सहा हजार सहाशे नव्वद रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवाकलेली आहे पा दोन हजार पाचशे अकरा क्विंटल किमान दरा आहे सहा हजार सातशे कमाल दराय सात हजार एकशे बासष्ट सर्वसाधारणतरा आहे सात हजार छेचाळीस रुपये पुढील बाजार समिती अकोला अवकाले सतराशे सत्तावन्न क्विंटल किमान दर आहे सहा हजार पाचशे पस्तीस कमाल दर आहे सात हजार चारशे तीस सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये